तुम्हालाही नेहमीची भाजी, मटरची भाजी, मटरची उसळ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. अगदी इझी अशी रेसिपी आहे मटर पराठा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी आपल्याला काय करायचे, एक वाटी मटर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर त्याला आपण कोरड्या कपड्याने असं स्व पुसून घ्यायचं, म्हणजे त्यावरील मॉइश्चर सगळे निघून जाईल, ओलावा राहता कामा नये. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर टाकून आपल्यालाही थोडंसं रफली आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीरही जास्त भिजलेली नको आहे, त्यामध्ये पाणी नको आहे आपल्याला. नंतर एका कढईमध्ये आपण तेल तापत ठेवून त्यामध्ये जिरे, हळद आणि वाटलेले आपले मटरची पेस्ट टाकून त्याला चांगले परतून घ्यायचे. आता आपल्याला हवे ते मसाले तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. मी यामध्ये oregano, chilli flakes, pizza seasoning, जिरे पूड, त्यानंतर लाल तिखट, मीठ टाकून ह्याला चांगले परतून घेतलेले आहे. ह्याला परतल्यामुळे ह्यामधील सगळा ओलावापणा निघून जातो आणि हे मिश्रण कोरडे होते. मिश्रण कोरडे झाल्यामुळे आपल्याला पराठे लाटताना पराठे फुटत नाही, त्यामुळे ह्याला चांगले आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहे. एका साईडला मी ओवा टाकून आपले कणिक भिजवून घेतले आहे. ओव्यामुळे एक चांगलं एक वेगळी टेस्ट येते, एक फ्लेवर येतो आपल्या पराठ्याला, म्हणून इथे मी आपले चांगले कणिक इथे भिजवून घेतलेले आहे. आता आपल्या एक कणकेचा एक गोळा घेऊन त्याला एक आपण वाटीसारखे शेप द्यायचे आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचे आहे. आता सारण आपण स्टफ करून या वाटीचे तोंड आपल्याला प्रॉपरली बंद करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला सारण बाहेर निघणार नाही. वरील दाखवल्याप्रमाणे मी हे गोळा चांगला बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्यावर थोडेसे कोरडे पी पीठ लावून ह्याला हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. गोळा चांगला मी थोडा दाबून घेतलेला आहे, त्यामुळे काय लाटताना सारण बाहेरही येत नाही. आता आपण हलक्या हाताने हे चांगले आपण पराठा लाटून घेणार आहोत. दिसतोय ना पराठा कुठूनही आपले सारण बाहेर आलेले नाही. आणि जरी पराठा फाटला तरी आपले मिश्रण बाहेर येणार नाही, कारण की आपले मिश्रण पूर्णपणे कोरडे केलेले आहे आपण. एका साईडला तवा तापून तापत ठेवायला ठेवायचा आहे. मुलांनाही हा पराठा खूप आवडतो. मुलं भाजी खायला नाही नाही म्हणतात ना, हा पराठा ते आवडीने खातील. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता तव्यावर आपल्याला हा पराठा दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. यासाठी मी बटरचा वापर केला आहे. तुम्ही तेल किंवा तुपाचाही वाट वापर करू शकता.
मस्तपैकी मी असा हा पराठा दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घेतलेला आहे. दिसतो ना आपला पराठा एकदम खरपूस भाजलेला. आहा, काय टेक्स्चर आहे पराठ्याला, वा. मी तुम्हाला हा पराठा एका साईडनी ओपनही करून दाखवते. यामध्ये आपले मिश्रण किती चांगले काटोकाट काटोकाटपणे भरलेले आहे. बघताय ना किती मस्त सारण भरलेले आहे आणि चवीला पण एकदम भन्नाट झालेला आहे. हा, ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. Thank you for watching.